4. आर्यसत्य व आर्य अष्टांगिक मार्ग. आर्यसत्य. दुःख निरोधगामिनी प्रतिपदा.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
सम्मावायामो सम्यक व्यायाम. सम्यक व्यायाम म्हणजे सम्यक प्रयत्न. तो मिथ्या व्यायाम किंवा मिथ्या प्रयत्नाच्या विरुद्ध आहे. अर्थविनिश्चय सूत्रात जो व्यायाम मिथ्या आहे, तसेच जो व्यायाम लोभ, द्वेष आणि मोहाने प्रेरित आहे असा प्रयत्न न करणे. जो व्यायाम सम्यक आर्यमार्गाकडे आणि सत्याकडे नेणारा आहे, निर्वाणाकडे नेणारा आहे, तो करणे म्हणजे सम्यक व्यायाम अशी व्याख्या केली आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी सम्यक व्यायाम म्हणजे अविद्या नष्ट करण्याचा प्राथमिक प्रयत्न होय असे म्हटले आहे. ते पुढे म्हणतात, अविद्या नष्ट करणे म्हणजे या दुःखदायक कारागृहातून बाहेर जाण्याचा दारापर्यंत पोहोचून पुढील मार्ग मोकळा करणे. सम्यक प्रयत्न 4 प्रकारचे आहेत. 1. संयम प्रयत्न. 2. प्रहाण प्रयत्न. 3. भावना प्रयत्न. 4. अनुरक्षण प्रयत्न. 1. संयम प्रयत्न. एखादा भिक्खू प्रयत्न करतो, जोर लावतो, मन ताब्यात ठेवतो की जो अकुशल पापमय विचार आत्तापर्यंत त्याच्या मनात आला नाही तो त्याच्या मनात उत्पन्न होऊ नये. तो आपल्या डोळ्यांनी एखादे रूप पाहतो, तो आपल्या कानांनी मधुर शब्द ऐकतो, तो जिव्हेने रस चाखतो, तो आपल्या नाकाने सुगंध घेतो, तो आपल्या शरीराने स्पर्श करतो, तो मनाने विचार करत, परंतु त्यात गुंगून जात नाही, आसक्त होत नाही. कारण एखाद्या वेळी डोळ्यांच्या, कानांच्या, जिभेच्या, नाकाच्या स्पर्शाच्या, मनाच्या असंयमनाने लोभ, द्वेष इत्यादी अकुशल पापमय विचार त्याच्यात घर करतील. त्या पापमय विचारांना दूर ठेवण्यासाठी तो प्रयत्न करीत असतो. आपल्या डोळ्यांना, कानांना, जिभेला, नाकाला, स्पर्शाला, विचारांना तो काबूत ठेवतो, संयमात ठेवतो. याला संयम प्रयत्न म्हणतात.
2. प्रहाण प्रयत्न. एखादा भिक्खू प्रयत्न करतो, जोर लावतो, मन ताब्यात ठेवतो की असे अकुशल पापम्य विचार जे त्याच्यामध्ये उत्पन्न झाला आहे ते दूर व्हावेत. त्याच्या मनात जी कामभोगांची इच्छा उत्पन्न झाली आहे, जो क्रोध उत्पन्न झाला आहे, जो हिंसक विचार उत्पन्न झाला आहे, अशा सर्व अकुशल पापम्य विचारांना तो जागा देत नाही, त्यांना सोडून देतो, नष्ट करतो, मिटवून टाकतो. मज्झिम निकायातील वितक्कसंठान सुत्तात भगवान बुद्ध म्हणतात, भिक्खूंनो, योगाभ्यासी भिक्खूने वेळोवेळी 5 गोष्टींना मनात स्थान दिले पाहिजे. जर एखाद्या भिक्खूला एखाद्या गोष्टीचा विचार केल्याने, एखाद्या गोष्टीला मनात जागा दिल्याने छंद, द्वेष किंवा मूर्खपणाने भरलेले अकुशल किंवा पापम्य विचार निर्माण झाले तर त्या भिक्खूने त्या गोष्टीला सोडून दुसरी शुभ विचार निर्माण करणारी गोष्ट मनात आणली पाहिजे. किंवा त्या पापम्य विचारांच्या दुष्परिणामांचा विचार करावा की हा नको असलेला विचार आहे, अकुशल आहे, सदोष आहे. क. किंवा त्या विचारांना मनात जागा देऊ नये. ख. किंवा ते विचार संस्कारित अनित्य आहेत असे समजावे. ड. किंवा दातांवर दात ठेवून जीभ टाळ्याला लावून चित्ताचा निग्रह करावा, त्या विचाराला दाबून टाकावे, त्याला निपटून काढावे. असे केल्याने त्या भिक्खूचे छंद, द्वेष आणि मूर्खतेने भरलेले अकुशल पापम्य विचार नष्ट होतात. त्यांचा नाश झाल्याने चित्त आपोआपच स्थिर होते, शांत होते, एकाग्र होते, समाधिस्थ होते. याला प्रहाण प्रयत्न म्हणतात. 3. भावना प्रयत्न. भिक्खू प्रयत्न करतो, जोर लावतो, मन काबूत ठेवतो की ज्या कुशल कल्याणमय गोष्टी त्याच्या मनात आल्या नाहीत त्या त्याच्या मनात याव्यात. तो स्मृती, धर्मविचय, वीर्य, प्रीती, प्रश्रबधी, समाधी त्याचप्रमाणे उपेक्षा या 7 बोध्यांगांचा अभ्यास करतो. ही 7 बोध्यांगे निर्वाणाशी संबंधित आहेत, संपूर्ण विकासाच्या मार्गाकडे घेऊन जाणारी आहेत. याला भावना प्रयत्न म्हणतात. 4. अनुरक्षण प्रयत्न. भिक्खू प्रयत्न करतो, जोर लावतो, मन काबूत ठेवतो की ज्या चांगल्या गोष्टी त्याच्या स्वभावात आलेल्या आहेत त्या नष्ट होऊ नयेत, उत्तरोत्तर त्या वाढाव्यात. याला अनुरक्षण प्रयत्न म्हणतात. जे दुष्ट अकुशल अहितकारक विचार आहेत त्यांना निपटून काढणे आणि जे कुशल हितकारक विचार आहेत त्यांना वाढविणे म्हणजे सम्यक व्यायाम. सम्यक व्यायामाची 4 कामे आहेत. 1. प्रतिबंध करणे. 2. त्याग करणे. 3. विकसित करणे. 4. रक्षण करणे. यांना अनुक्रमे संहार, प्रहण, भावना व अनुरक्षण असे म्हणतात.
सम्यक प्रयत्नांवर भगवान बुद्ध फार भर देत असत, कारण प्रत्येक मनुष्याने आपली उन्नती स्वतःच्या प्रयत्नाने स्वतःच करावयाची असते. भगवान बुद्ध फक्त मार्ग दाखविणारे आहेत, मोक्ष देणारे नाही. बोधिसत्व म्हणजे मूर्तिमंत वीर्य ध्येयसिद्धीसाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करणारा मनुष्य, अडीअडचणींना तोंड देऊन ध्येयप्राप्तीसाठी वाटेल तो त्याग करण्याची प्रवृत्ती असणारा मनुष्य. सिद्धार्थ गौतम जेव्हा बोधिसत्व होते तेव्हा असा निर्धार त्यांनी केला होता. बुद्धत्व प्राप्त झाल्यानंतर जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत मानवाच्या कल्याणाचा मार्ग दाखविण्याचे काम त्यांनी अव्याहतपणे केले. त्या 45 वर्षांच्या अवधीत त्यांचे शरीर नेहमीच निरोगी होते असे नाही, त्यांना इतरही अनेक अडीअडचणी आल्या, पण त्यांची पर्वा न करता आपले मन हे नेहमीच जागृत ठेवून अतुलनीय धैर्याने त्यांनी आपले कार्य चालू ठेवले. बुद्ध धम्मात आळसाला स्थान नाही. आळस हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. धम्मपदातील गाथेत म्हटले आहे की तरुण आणि सशक्त असूनही जो पुरुष आळसामुळे उद्योगाचे वेळी उद्योग करीत नाही तो आकांक्षाहीन, निष्क्रिय आणि आळशी मनुष्य प्रज्ञेचा मार्ग जाणू शकत नाही. सम्यक समाधीत यश मिळविणे हा सम्यक व्यायामाचा हेतू आहे. आर्यअष्टांगिक मार्गातील सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी हे समाधी या विभागात मोडतात. म्हणून सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी यांचा जवळचा संबंध असून ते एकमेकांवर अवलंबून आहेत. सम्यक प्रयत्नाशिवाय मनाच्या विकासाच्या आड येणारी 1. कामछंद, 2. व्यापाद, 3. स्थानमिद्ध, 4. औद्धत्य, 5. विचिकित्सा. ही 5 निवारणे विघ्ने दूर करता येणे शक्य नाही. बुद्धधम्म प्रयत्नवादी, आशावादी आहे, निराशावादी नाही. आपण कितीही प्रयत्न केला तरी जे दैवलिखित आहे ते टळणार नाही. माणसाला नाउमेद करणाऱ्या तत्वज्ञानामुळे भारताचे जितके नुकसान केले आहे तितके नुकसान दुसऱ्या कोणत्याही कारणामुळे झाले नाही. बुद्धधम्मात दैववादाला तिळमात्र जागा नाही. योग्य प्रयत्न केला तर योग्य फळ मिळेल आणि अयोग्य प्रयत्न केला तर अयोग्य फळ मिळेल, कारण सर्व प्रतित्यसमुत्पादावर अवलंबून आहे अशी बुद्ध धम्माची शिकवण आहे. अयोग्य गोष्टीपासून कसे दूर राहावयाचे आणि योग्य गोष्टी प्रयत्नाने कशा मिळवाव्याच्या हेही बुद्धधम्म सांगतो.
एके ठिकाणी भगवान बुद्ध म्हणतात की माणसाने आपल्या आयुष्यात पुढील आयात प्रकारचे धन मिळवावे. 1. श्रद्धाधन. 2. शीलधन. 3. हिरीधन, मनाची लज्जा. 4. ओतप्पधन, जनाची लज्जा किंवा भीती. 5. श्रुतधन. 6. त्यागधन. 7. प्रज्ञाधन. अनाथपिंडकाला उद्देशून केलेल्या एका उपदेशात भगवान बुद्ध म्हणतात, गृहस्थाने 4 प्रकारची सुखे उपभोगावीत. 1. आर्थिक स्थैर्य. 2. भोगसुख म्हणजे कायदेशीर मार्गांनी मिळविलेल्या संपत्तीचा व्यवहारी दृष्टीने केलेला वापर. 3. अनसुख म्हणजे मी कुणाच्या कर्जात नाही किंवा माझ्यावर कुणाचे कर्ज नाही या विचाराने मिळणारे सुख. 4. अनवज्यसुख म्हणजे मी शरीराने, वाणीने आणि मनाने फक्त कुशल कर्मेच केली आहेत, त्यामुळे मी दोषरहित आहे या विचाराने मिळणारे सुख. जीवनाच्या आवश्यक गरजा भागल्यानंतर समाजात आर्थिक स्थैर्य आल्यावर आणि समाजाची नैतिक पातळी वाढल्यावर गुन्हेगारी कमी होते आणि समाजात सुखशांती नांदते. भवतु सब मंगलम. साधु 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 साधु.